पत्रकार परिषद बोलवण्याचं प्रमुख कारण म्हणजे परवा भारतीय जनता पक्षाने या शहरासाठीचा, या निवडणुकीसाठीचा त्यांचा जो जाहीरनामा आहे तो जाहीरनामा या ठिकाणी प्रसिद्ध केला. त्याची प्रत माझ्याजवळ आहे, आपल्याला सगळ्यांना ती प्रत मिळालेलीच आहे. त्या दिवशी बावनकुळे साहेबांनी स्वतः प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्या प्रती आपल्याला सगळ्यांना दिलेल्याच आहे. हा जो जाहीरनामा आहे हा जाहीरनामा म्हणजे गेल्या साडेआठ वर्षामध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या शासनाने अमरावतीकर जनतेच्या सर्व क्षेत्रामध्ये, विकासाच्या प्रत्येक क्षेत्रात त्यांच्या कार्यकाळात जी शहराची अधोगती झाली, वाहतूक, आरोग्य, कचरा निर्मूलन, पाणी पुरवठा, प्रॉपर्टी टॅक्स, रस्ते, नाल्या, फ्लायओव्हर, आंतरिक सुरक्षा, झोपडपट्टी विकास, सुशिक्षित तरुणांचा रोजगार, कंत्राटी कामगार यामध्ये त्यांनी या शहराची केलेली जी फसवणूक आहे त्या फसवणुकीचा हा कबुलीनामा आहे असं आम्ही या ठिकाणी स्पष्टपणे नमूद करतो आहे. आपण बघितलं असेल की या जाहीरनाम्यामध्ये एकही गोष्ट साडेआठ वर्षात पूर्ण केलेली एकही गोष्ट ते टाकू शकले नाही की आम्ही हा प्रकल्प पूर्ण केला म्हणून. तुम्ही जर जाहीरनामा बघितला तर मागे शेवटी भाजपची विकासाची गॅरंटी दिली आहे. या गॅरंटीमध्ये अमरावतीच्या कुलस्वामिनी एकविरा देवी मंदिराचा आराखडा तयार करून कायापालट करू, सुशिक्षित तरुणांची मुंबई पुणेकडे बंगलोरकडे असणारी धाव रोखण्यासाठी I T park गुंतवणूक आणू, प्रधानमंत्री टेक्सटाईल पार्क अंतर्गत मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी उपलब्ध करून देऊ, पर्यावरणपूरक वाहतूक प्रणाली, रस्ते दुभाजक, गर्दीचा प्रश्न स्थिती अजून खराब होते आहे, तो पैसा कधी देणार याच्याबद्दल एक शब्द याच्यामध्ये त्यांनी सांगितला नाही आहे. खरी अडचण जी आहे ती त्या पाणी पुरवठा योजनेच्या जे पाईपलाईन टाकायचं आहे सिंबोऱ्यापासून तर अमरावतीपर्यंत, याच्याबद्दल एक अवाक्षर त्यांच्या याच्यात नाही, एक छदाम त्यांनी आम्हाला दिलेला नाही. चोवीस तास पाणी पुरवठा उपलब्ध करून देण्याच्या संदर्भात कोणत्याही प्रकारचं आश्वासन ते देऊ शकत नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे की निवडणुकीच्या तोंडावर खोटे आश्वासनं द्यायचे, लोकांना भुलतापा द्यायच्या, मूर्ख बनवायचं आणि इथल्या जे मूलभूत प्रश्न आहे त्या प्रश्नांना बगल द्यायची, अशा प्रकारचा हा एक अतिशय निंदनीय असा प्रकार आहे. दुसरा आहे, सुदृढ व निरोगी अमरावतीसाठी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या दुसऱ्या टप्प्यातील प्रशस्त इमारतीचे बांधकाम भाजप कार्यालय कार्यकाळात झाले आहे. लवकरच तिसरा टप्पा पूर्ण पूर्ण करण्याची हमी देतो. माझा पालकमंत्र्यांना स्पष्ट प्रश्न आहे की तुमच्याकडे एवढं मोठं कॅन्सरचं हॉस्पिटल बाकी साऱ्या सुविधा तुम्ही निर्माण केल्या. ज्या सुपर स्पेशालिटीचा ते उल्लेख करतात, इथल्या सुपर स्पेशालिटीतल्या जे डॉक्टर आहेत त्यांचं साधं मानधन मानधन देऊ शकले नाही. सात आठ कोटीच्या मानधनासाठी आम्हाला आंदोलन करावं लागलं आणि त्या दिवशी अवतीभोवती आमच्या दीड महिना ते रुग्णालय बंद होतं आणि आमच्या अवतीभोवती जे रुग्ण फिरत होते त्यांना मरणासाठी सोडून दिल्या दिलेलं होतं. डॉक्टरांनी ऑपरेशन बंद केले होते. डॉक्टर सुनील भाऊ देशमुख यांनी मध्यस्थी केली आणि मोठ्या मुश्किलनी थोडंसं मानधन देऊन त्यांचं काम सुरू झालं. तर सुपर स्पेशालिटीच्या डॉक्टरांना साधं मानधन तुम्ही देऊ शकत नाही आणि खोट्या घोषणा, खोट्या आश्वासनं या शहरातल्या नागरिकांना देतात. या ठिकाणची आरोग्याची संपूर्ण व्यवस्था पूर्णपणे ढासळलेली आहे आणि या शहरातले जे रुग्ण आहे कॅन्सरचे किंवा जे असाध्य रोगाचे रुग्ण आहे त्यांच्यासाठी कोणतंही आश्वासन या ठिकाणी या त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये नाही. ते असं म्हणतात, तिसरा मजबूत भक्कम रस्ते व उड्डाण पूल. पहा काय म्हणतात, भाजपच्या सत्ता काळात शहरात पक्के मजबूत व वर्षानुवर्ष खराब न होणारे रस्ते बांधण्यात आले. शहरातील बहुतांश रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण झाले. क्रमाने सर्वच रस्त्यांचे कॉन्क्रिटीकरण करण्याचा आमचा निर्धार आहे. केले नाही, केले नाही. आणि तुम्हाला सांगतो पुढे असं आहे त्यांच्या ह्याच्यात, केंद्रीय रस्ते निधी अंतर्गत उड्डाण पूल लवकरच पूर्णत्वास नेला जाईल. दोन उड्डाण पूल आहे शहराचे, तुम्ही बघताय. एक आठ वर्षापासून रखडलेला उड्डाण पूल आहे. शासनाने आणि महानगरपालिकेने सर्वोच्च न्यायालयामध्ये ॲफिडेव्हिट दिलं की एकतीस डिसेंबर पर्यंत या पुलाचं बांधकाम पूर्ण केलं जाईल. भुयारी गटार योजनेच्या दोनशे छप्पन कोटी रुपयाचा निधी प्राप्त करून योजना पूर्णत्वास नेऊ. नेण्याबद्दल काय केलं ते काही नाही आहे. शहराच्या मध्यातून वाहणाऱ्या आंबा नाल्याचे पुनर्जीवन करून हा प्रश्न कायमस्वरूपी सोडवू. महापालिकेच्या प्रशासकीय काळात उडालेल्या स्वच्छतेच्या बोजवाऱ्यावर कायमस्वरूपी मार्ग काढून स्वच्छ शहराची आम्ही गॅरंटी देतो. माझे या निमित्ताने त्यांनी हा जो भाजपची गॅरंटी इथे दाखल केली आहे त्या निमित्ताने पालकमंत्र्यांनी आमच्या जखमेवर मीठ चोळलाय. या शहरातल्या नागरिकांना ते मूर्ख समजतात. गेल्या साडेआठ वर्षात हे शहर कंगाल, बर्बाद आणि अधोगतीकडे ज्यांनी नेलं त्यांना या शहरातल्या नागरिकांना मत मागण्याचा अधिकार नाही, अशी आमची स्पष्ट धारणा आहे. आणि म्हणून त्यांनी जे जे सांगितलं त्याच्यावर काही प्रश्न आम्ही थेट आता या ठिकाणी पालकमंत्र्यांना विचारणार आहे. त्यांच्या ह्याच्यात त्यांनी लिहिलं आहे.